नमस्कार. आपल्याला कल्पना आहे की येत्या 20 नोव्हेंबरला आपल्या राज्यामध्ये विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणूक आहे. माझं सर्व नागपूर शहरवासियांना आवाहन आहे की या दिवशी सर्व मतदारांनी मोठ्या संख्येने बाहेर पडून मतदान करावं. आपलं एक मत देखील अतिशय अमूल्य आहे. आपल्या देशात, राज्यात लोकशाही बळकट करण्यासाठी फार महत्त्वाचे आहे. प्रशासनामार्फत मतदान केंद्रावर सर्व मतदारांसाठी अतिशय चांगल्या सुविधा ज्या आहेत त्या आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. प्रत्येक मतदाराला आपलं मतदान कुठे आहे, मतदान केंद्र कुठे आहे याची माहिती करण्यासाठी आपण वोटर हेल्पलाईन ॲप आहे ते सुद्धा डाउनलोड करू शकता, जेणेकरून मतदानाच्या दिवशी आपण कोणताही त्रास न होता आपल्या मतदान केंद्रात जाऊन त्याची मतदानाचा आपला हक्क जो आहे तो बजावू शकाल. मतदान करा. मतदान करणं हा आपला एक अधिकार, त्याचबरोबर कर्तव्य देखील आहे. नागपूरकर वोट कर.